मी स्वराज्य शक्ती सेना नावाचा एक पक्ष काढला आहे महाराष्ट्रातील राजकारणाची परिस्थिती बिकट झाली आहे भाजपा सर्व पक्ष फोडत आहे महाराष्ट्राचे बिहार करण्याची वाटचाल सुरू आहे गोरगरीब लोकांचा गैरवापर होत आहे वेगळी लढाई आहे स्वाभिमानाची लढाई आहे नवरा बायकोचे भांडण म्हणून ही लढाई सुरू झाली होती पण आता एक हक्काची लढाई जागृतीची लढाई झाली आहे माझा मुलगा जो मुंडे घराण्याचा एकमेव वारीस आहे त्याला व माझ्या मुलांना मी राजकारणामध्ये आणणार नाही मला कोणाचा पाठिंबा आहे नाही याच्याशी काही देणे घेणे नाही मला फक्त लढायचे आहे प्रीतम मुंडे यांच्या कामावर मी समाधानी नाही लोकसभा निवडणूक लागल्यानंतर भूमिपूजन केले जातात तर काम कधी करणार बीड लोकसभेच्या खासदार प्रीतम मुंडे यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवणार जर बीडमध्ये माझ्या पक्षाचा चांगला उमेदवार मिळाला तर मी उभी राहणार नाही कारण मला घराणेशाही संपवायची आहे फॉरेन जितकी एक आ, आ, अमेरिका सगळी जर्मनी सगळीकडे बॅलेट पेपरमधून ही मतदान होतात तो आज जे सगळे लोकांना शंका आहे आणि माझे हसबेंडने पण निवडणूक लढावली होती दोन हजार मध्ये त्यावेळी पण जे तेवीस मई तेवीस मई दो हजार उन्नीसचे जे लोकसभा निकाल आलेले होते इतके मोठे निकाल आलेले होते आणि त्याचा तो, तो काही काम झालेला नाही बी जे पीच्या राज्यामध्ये तरी पण अस इतके मोठे निकाल आले तो मी पण शॉक झाली होती तेवीस मई दो हजार उन्नीसमध्ये लोकसभाचे निवडणुकीमध्ये तर मी माझ्या नवऱ्याला एकच सांगितला होता की तुम्ही काय पण करा एकदा प्रचार तुम्ही कमी करा पण ई व्ही एम मशीनचे तुम्ही काय तरी उपचार करा तुम्ही तरी तुम्ही तुमच्या काय होऊ शकता नाही तो काही काय पण होणार नाही तो त्या गोष्टी बघून माझे नवरेनी फॉरेन कंट्रीमधून टेक्निशियन बोलावले होते आणि त्याच्यामध्ये आम्हाला हे गोष्ट भेटली होती की जरी तुम्हाला ई व्ही एम हॅकिंग थांबायचं आहे तो तुम्ही हॅक जामर लाव जिकडे आपण ई व्ही एम मशीन ठेवतात जिकडे आपण आ, आ, मशीन असतात जिकडे तिकडे तुम्ही जरी तुम्ही आ, जामर तुम्ही केले जामर तुम्ही लावले आणि नेटवर्क डाऊन केले तो हे जे हॅकिंग आहे ते आपण थांबू शकता तो माझा पण हेच विचार चालू झाला की जरी आपला पक्षी आहे आणि आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटे उभे आहेत मे कोरोना धनंजय मुंडे सगळ्यांना आज माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये राजकारणची जे परिस्थिती आहे ते अवघड झालेली आहे त्याच्यामुळे मी एक पक्ष काढलेला आहे स्वराज्य शक्ती सेना नावाचा आणि आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता की जे इतकी विकट परिस्थिती आहे की जे बी जे पी आहे सगळे जे पक्ष पक्षची सोडफोड करतात आणि जे मोठे मोठे भ्रष्टाचारी लोक आहेत ते भ्रष्टाचारी लोकांना घेऊन महाराष्ट्राच्या बिहार कथेची वाईचालवर आहे त्याच्यामुळे पक्ष काढलेला आहे मी स्वराज्य शक्ती सेना आणि आज महाराष्ट्रामध्ये मध्ये हे जे मोठे मोठे राजकारणी लोक आहे घराणेशाहीमुळे लोकशाही संपली आहे आणि लोकशाही संपले नंतर आज गोरगरीब लोकांचा गैरवापर होत आहे युवक लोकांना रोजगार भेटत नाही युवक शेतकरी आत्महत्या करत आहे शेतकऱ्यांना न्याय भेटत नाही उष्ण कामगारांना न्याय भेटत नाही महिलांना न्याय भेटत नाही एक जे खुनी व्यक्ती आहे ते दहा पंधरा मर्डर करून एक सालमध्ये त्यांना न्याय भेटू शकतात पण त्या त्याची जगावर जरी एक महिला न्याय साठी फिरते आणि कोर्ट कचे चक्कर काटते तो त्यांना न्याय भेटत नाही आणि पंद्रह बीस वर्ष ही चक्कर काटाव लागते हाँ 12 बा, मती में भी ऐसा अपने को देखने को मिल सकता है कि जैसे सुप्रिया ताई के विरुद्ध अजीत दादा की जो वाइफ है वो लड़ने वाली हैं तो भीड़ में भी ऐसा हो सकता है इसमें कुछ परेशानी नहीं है हाँ पर मेरा तो एक सोचना है कि यदि मुझे अच्छा उम्मीदवार मिला तो मैं नहीं लड़ूंगी क्योंकि मुझे घर घरानेशाही खत्म करनी है जिसकी शुरुआत मी स्वतःपसन करते माझे मुलगेला मी घे मी आज महाराष्ट्र मध्य फिरते सगड़ना जनजागृति करते कि नवीन लोक या पर जरी माला चांगला उम्मीदवार बीड़े भेटला तो मी उभे रहना नहीं जरी नहीं भेटला तो मी शंबर टके रह क्योंकि माला तो लड़ावा लगे कशी प्रकार मुद्दे आहे मध्ये देखो नाली नाही आहे ना जिकडे नाली आहे त्या नाले नाली कचरा मधून तुंबलेली नाली आहे एक एक फिटचे गड्डे आहे आणि आज चाळीस चाळीस वर्ष झाले हे लोकांनी सडक पण केलेली नाही लोकांच्या साठी आणि ऊसतोड कामगारची लय विकट परिस्थिती आहे मी शब्दामध्ये बोलू शकत नाही आणि आज इतके वर्ष झाले बीड जिल्ह्याची निधी परत गेलेली आहे केंद्रीय मन केंद्रीय केंद्रामधून जे निधी आलेली होती ते निधी परत गेलेली आहे लोकांना त्या निधीचा लाभ भेटलेला ले नाही मोठी गोष्ट आहे हे मोठा मुद्दा आहे की निधी परत गेलेली आहे आणि तुम्ही बघू शकता बीडमध्ये भूकमरी आहे लोक जे शेतकरी लोक आहे आत्महत्या करत आहे युवकांना रोजगार नाही आणि ट्रेन जे सब सगळ्यांचा मोठा मुद्दा आहे ट्रेन नाही आहे आणि जे लोक झुटे वादे दावे करणार आम्ही हे करणार ते करणार पाच वर्ष कोणी बाहेर आलेला नाही आणि आत्ता दोन महिन्यापासून सगळे आलेले आहे बाहेर जसे बरसात मध्ये मेंढक टटर करताना तसंच सारे का आलेले आहे सगळे बाहेर आणि आम्ही हे करू ते करू सगळे झुटे आश्वासन परत चालू झालेले आहे तो माझी हा जोडून विनंती आहे लोकांशी की हे झो झुटे आश्वासनवर विश्वास ठेवू नका तुम्ही बघू शकता आज बीडची स्थिती लय विकट आहे आणि पुलिस प्रशासन पण तिकडे काम करत नाही जिल्हा अधिकारी काम करत नाही कोणी व्यक्ती काम करत नाही तो खूप मोठे मोठे मुद्दे आहेत सडक लाईट बिजली एक एक महिना नळामध्ये पाणी नाही नळपट्टी भरतात पण नळामध्ये पाणी नाही घरपट्टी भरतात पण सडक नाही आज काहीही राहिलं नाही तिकडे लोकांची योजना आहे फक्त कागदवर आहे इतके करोड इतके कोटी झालेले आज पाच वर्षामध्ये कोणी मंत्री आमदारांनी काम केलेलं नाही पण आज गेटी पावडा घेऊन फिरत आहे काय करतात उद्घाटन करतात भूमिपूजन करतात आणि आता तुम्ही लोकसभाची निवडणूक लागली आता तुम्ही भूमिपूजन करणार तो काम कधी करणार पुढचे दहा वर्षानंतर तो काय होणार नाही काम वा नवीन लोकांना संधी द्या हात जोडून विन विनंती आहे जनतातून माझी के कडकडा ती माझी विनंती आहे की नवीन लोकांना संधी द्या तुम्ही हे घराणे घराणेशाहीच्या लोकांना घरामध्ये तुम्ही बसवा